शेतकरी बांधवांनो, जैविक खतांचा वापर पर्यावरणपूरक व काळाची गरज असून त्यामुळे नैसर्गिक संसाधनाचा समतोल राहून जैवविविधतेचे रक्षण होते. तसेच उत्पादन खर्चात बचत होऊन जमिनीची सुपीकता, बियाणांची उगवण शक्ती व पिकांची जोमदार वाढ होऊन उत्पादन क्षमता वाढते. यासोबतच मातीतील सूक्ष्मजीव व गांडुळे सक्रिय राहून जलधारण क्षमताही सुधारते. त्यामुळे जैविक खतांना दिवसेंदिवस अधिक महत्त्व प्राप्त होत आहे. प्रयोगशाळेत उपयुक्त व कार्यक्षम जीवाणूंना स्वतंत्रपणे वाढवून त्यात योग्य वाहक मिसळून तयार केलेले मिश्रण म्हणजे जैविक खते होय. नत्र, स्फुरद, पालाश तसेच इतर सूक्ष्म मूलद्रव्ये पिकांना उपलब्ध करून देण्यासाठी तसेच शेतीतील सेंद्रिय पदार्थांचे जलद विघटन साध्य करण्यासाठी जैविक खते अत्यंत उपयुक्त ठरतात. तथापि बाजारात उपलब्ध असलेल्या जैविक खतांच्या गुणवत्तेबाबत शेतकरी बांधवांमध्ये नेहमी साशंकता असते आणि हीच बाब लक्षात घेऊन महामंडळातर्फे शेतकरी बांधवांना गुणवत्तापूर्वक जैविक खतांचा संघ महाजैविक द्रवरूप स्वरूपात व माफक दरात उपलब्ध करून देण्यात येत आहे. महाबीज निर्मित महाजैविक द्रवरूप जैविक खतांचा संघ असून यामध्ये नत्र स्थिर करणारे rhizobium किंवा ॲझोटोबॅक्टर जीवाणू, स्फुरद विरघळणारे psb जीवाणू व पालाश उपलब्ध करणाऱ्या kmb जीवाणूंचे मिश्रण आहे. या जैविक संघाचे महाजैविक rhizobium व महाजैविक ॲझोटोबॅक्टर असे दोन प्रकार महाबीजद्वारे विक्रीस उपलब्ध आहेत. महाजैविक rhizobium यामध्ये psb व kmb जीवाणूंसोबत rhizobium सहजीवी नत्र स्थिरीकरण करणारा जीवाणू असून द्विदल पिकांसोबत प्रभावीरित्या कार्य करतो. वेगवेगळ्या द्विदल पिकांसाठी वेगवेगळ्या जातीचे rhizobium जीवाणू वापरणे आवश्यक आहे. जसे सोयाबीनसाठी rhizobium जापोनिकम तर हरभरा पिकासाठी rhizobium सायसरीचा वापर करावा लागतो. महाजैविक ॲझोटोबॅक्टरमध्ये psb व kmb जीवाणूंशिवाय ॲझोटोबॅक्टर हवेतील नत्र शोषून पिकांना उपलब्ध करणारा जीवाणू आहे. याची शिफारस एकदल व तृणदल पिके जसे गहू, ज्वारी, मका, भात, बाजरा, कापूस तसेच भाजीपाला व फळवर्गीय पिकांकरिता केली आहे. पिकानिहाय जैविक खतांचा वापर करताना योग्य महाजैविक खताची निवड करावी. महाजैविक वापरण्याची पद्धत: बीज प्रक्रिया, आळवणी, ड्रेंचिंग, ठिबक सिंचन व शेणखताद्वारे. बीज प्रक्रिया कशी करावी? बीज प्रक्रिया ही सावली असलेल्या थंड जागेवर करावी.
पेरणीकरिता लागणारे बियाणे स्वच्छ ताडपत्री किंवा गोणपाटावर पसरवावे. प्रति किलो बियाण्यास 10 ते 20 मिलीलीटर mahajaivik वापरावे. सुरक्षेसाठी हँडग्लोव्हचा वापर करावा. mahajaivik द्रावण बियाण्यांवर हळूहळू शिंपडून बियाणे हलक्या हाताने एकसंघ मिसळावे. सोयाबीन बियाणे संवेदनशील असल्यामुळे याची बीज प्रक्रिया हळूवार करावी. बीज प्रक्रिया केलेले बियाणे एकसारखे पसरवून सावलीत सुकवावे. बियाणे सुकल्यावर लगेच पेरणी करावी. आळवणी अर्थात ड्रेंचिंग पद्धत. मात्रा 2 ते 3 लिटर प्रति एकर. 2 ते 3 लिटर mahajaivik 200 litre पाण्यात मिसळून आळवणी अर्थात ड्रेंचिंग पद्धतीने पिकांना देता येते. माती खोदून मुळाजवळ किंवा फवारणी पंपामध्ये आवश्यक मिश्रण तयार करून फवारणी पंपाने नोझल काढून त्याद्वारे फळ व बागायती पिकांना mahajaivik खत सोडले जाते. मिश्रण टाकल्यानंतर हलके पाणी द्यावे, जेणेकरून जीवाणू मुळांपर्यंत पोहोचतील. mahajaivik हे विशेषतः फळ व बागायती पिकांना ड्रेंचिंगद्वारे देता येते. ठिबक सिंचनाद्वारे mahajaivik वापरण्याची पद्धत. मात्रा 2 ते 3 लिटर एकरी. वापरण्याची पद्धत. mahajaivik व्हेंचुरीद्वारे सोडण्याकरिता ठिबक सिंचनातून दिलेली मात्रा वापरावी. सकाळी किंवा संध्याकाळी थेट मुळांच्या भागात ठिबकाद्वारे देणे अधिक परिणामकारक. जमिनीत शेणखत किंवा कंपोस्ट खताद्वारे mahajaivik वापरण्याची पद्धत. मात्रा 4 लिटर प्रति एकर. mahajaivik अधिक 50 किलो शेणखत किंवा सेंद्रिय खत. वापरण्याची पद्धत. 4 लिटर mahajaivik 50 किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतात एकसारखे मिसळावे. तयार झालेले मिश्रण शेतात समप्रमाणात मोकळ्या जमिनीत पिकांच्या मुळाजवळ किंवा ओढीत टाकावे. तसेच फळ व बागायती पिकांना हे मिश्रण झाडाभोवती आळे करून वापर करून हलके पाणी द्यावे. महत्त्वाची सूचना हीच की जैविक खत रासायनिक खते किंवा कीटकनाशकांसोबत कधीही मिसळू नये. जैविक खत नेहमी थंड व सावलीच्या ठिकाणी ठेवून सूर्यप्रकाश आणि उष्णतेपासून संरक्षण करावे.